आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी, आपण पाहत आहात Sandhya Live. दौंड तालुका राष्ट्रवादीच्या वतीने शेतकरी आक्रोश मोर्चा शुक्रवार दिनांक 29 डिसेंबर रोजी खासदार सुप्रिया सुळे तसेच डॉक्टर अमोल कोल्हे आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. दौंड तालुक्यामध्ये दौंड शहर, कुरकुंभ, मळद, रावणगाव, खडकी, भिगवण, बारामती या ठिकाणी दौरा करून शेतकऱ्यांच्या अडचणी ऐकून घेतल्या. सध्या भाजप सरकार शेतकऱ्याच्या हिताचं नसून बाजारपेठमध्ये कांदा, सोयाबीन, कापूस, तूर, दूध अशा अनेक पिकांना कसलीच किंमत नसल्याचे अमोल कोल्हे यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले.
काय
दौंड आज तुम्ही जे मोर्चा काढला शेतकऱ्यांसाठी,
आक्रोश मोर्चा आज आम्ही गेले अनेक महिने कांदा आणि हमी भावासाठी लढतोय आणि सरकार काहीच न्याय शेतकऱ्यांना देत नाही, म्हणून आज अमोलदादा आणि मी रस्त्यावर उतरलो.
शेतकऱ्यांच्या न्याय्य मागण्यांसाठी कांदा निर्यात बंदी लवकरात लवकर रद्द करा. त्याच्या बरोबरीनं दूध उत्पादक शेतकऱ्यांना सरसकट 5 रुपये अनुदान द्या, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करा, बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा 3 फेज लाईट द्या. या सर्वसामान्य शेतकऱ्यांचे जिव्हाळ्याचे जे विषय आहेत, यासाठी हा आक्रोश मोर्चा निघाला आहे आणि आज बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये ठिकठिकाणी या आक्रोश मोर्चाचं उत्स्फूर्तपणे स्वागत होतंय. शेतकऱ्यांच्या मनातल्या या गोष्टी आहेत आणि त्या आपण मांडतो आहोत.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.